नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी मनीष यादव, Mission Maharashtra Police या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. मित्रांनो, एक जो सावळा गोंधळ सुरू आहे महाराष्ट्रामध्ये पोलीस भरती संदर्भामध्ये, त्याच्याबद्दल आपण चर्चा करणार आहे. तर पुढे एक उदाहरण बघूयात. म्हणजे काय झालंय की सरकारने एक पानपोई टाकलेली आहे, म्हणजे पानपोई लावलेली आहे आणि त्या पानपोईची जाहिरात सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात केली की आम्ही इथे पानपोई सुरू केलेली आहे, तुम्ही इथे येऊन पाणी प्या. ठीक आहे, तर तिथं पाणी पिण्यासाठी विद्यार्थी मित्र आलेले आहेत, पण तिथं आल्यानंतर असं लक्षात येत आहे की त्या पाणपोईमध्ये पाणीच नाही आहे. ठीक आहे, हे सरकारने एसईबीसीचं जे आरक्षण दिलं, आरक्षण तर दिलं, पण दाखले काढायचे कसे, किंवा दाखले तुम्ही देत नसाल तर त्या आरक्षणाचं काय करायचं? ठीक आहे, म्हणजे पाणपोई लावले पण पाणीच नाही, तसं आरक्षण दिलंय पण दाखलेच नाहीयेत, तर त्याला अर्थच नाहीये. बघा, पोलीस भरतीमध्ये जो गोंधळ सुरू आहे की नाही, आता तुम्ही फॉर्म भरण्याची सुरुवात सुद्धा झाली, म्हणजे पाच मार्च पासून, म्हणजे कालपासूनच आपल्याकडे फॉर्म भरण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि ती पाच मार्च पासून सुरू राहणारी प्रक्रिया ही एकतीस मार्च पर्यंत राहणार आहे सुरू. आता या सव्वीस दिवसामध्ये फॉर्मची प्रक्रिया चालणार, त्यातला आतला आजचा जो आहे तो दुसरा दिवस आहे. महत्वाचा मुद्दा म्हणजे SEBC जर सर्टिफिकेट तुम्ही देणारच नसाल तर ते आरक्षण कशासाठी दिलंय? कारण फॉर्म भरण्याची प्रक्रिया ऑलरेडी सुरू झाली आणि मोठ्या मोठ्या म्हणजे गोष्टी याच्यामध्ये केल्या जातात. मग ते देवेंद्र फडणवीस असो किंवा एकनाथ शिंदे साहेब असो, याच्यामध्ये त्यांच्या माध्यमातून एक गोष्ट केली जाते की आम्ही मराठ्यांना दहा टक्के आरक्षण दिलं. अरे पण आरक्षण दिलंय पण दाखले कुठे आहेत? आरक्षणाचं करायचं काय त्या? जर तुम्ही दाखले, बरं फक्त मराठा, हिंदू मराठा ह्या गोष्टीवरतीच तुम्ही पोलीस भरतीमध्ये विद्यार्थ्यांना घेणार आहात का? का त्यांना दाखलाच कंपल्सरी आहे? जर दाखला कंपल्सरी असेल मग देत का नाहीयेत? मग तसे आता दाखले मुद्दा आपण पूर्ण क्लिअरली समजून घेऊयात. दाखले मिळतात कुठून? तर दाखले मिळतात आपल्याला एकतर सेतूमधून, ग्रामीण भागात असाल तर सेतूमधून, किंवा जे ई सेवा केंद्र आहेत, ई सेवा केंद्र आहेत तिथून मिळतात, महा ई सेवा केंद्र. म्हणजे एकतर सेतूमधून मिळणार किंवा एकतर ई सेवा केंद्रातून मिळणार. आणि तिसरा प्रकार आहे आपले सरकार नावाचं जे पोर्टल आहे आपलं, त्याच्या माध्यमातून ऑनलाईन पद्धतीनं मिळत आहे. ठीक आहे, आता ह्या तिन्ही ठिकाणी आम्ही चौकशी केलेली असताना आम्हाला लक्षात येतंय की दाखले अजून चालूच झालेले नाहीयेत, म्हणजे द्यायलाच चालू केलेलं आहे. फॉर्म भरायला सुरुवात केली तुम्ही पोलीस भरतीमध्ये. आता फॉर्म भरणारा जो विद्यार्थी मराठा समाजाचा आहे त्यांनी नक्की करायचं काय? एकतर तुम्ही त्याला SEBC देत नाहीत आणि दुसरी गोष्ट तुम्ही एसईबीसीचं आरक्षण दिल्या कारणानं त्याला ईडब्ल्यूएस मधून पण बिचाराला फॉर्म भरता येत नाहीये. म्हणजे त्याचं असं म्हणणं आहे की सर मी मराठा आहे तर ईडब्ल्यूएस मधून फॉर्म भरू शकतो का? तर तुमच्या नियमानुसार तर तो भरूच शकत नाहीये फॉर्म. मग त्यांनी करायचं काय? फॉर्म टाकायचं कुठून? हा जो गोंधळ सुरू झालेला आहे ना, त्याला देवेंद्र फडणवीस साहेब किंवा जे आपले राज्याचे मुख्यमंत्री आहेत एकनाथ शिंदे साहेब यांनी लवकरच फुलस्टॉप लावणं गरजेचं आहे. काहीतरी निर्णय लवकरात लवकर घेणं गरजेचं आहे, कारण विद्यार्थ्यांचा प्रॉब्लेम हा दिवसेंदिवस वाढत जात आहे. कारण तुम्ही एका दिवसात तर SEBC देणार नाहीये, तिथेही तुम्हाला प्रक्रिया फॉलो करायला लावणार तुम्ही विद्यार्थ्यांना. मग कागदपत्र तुम्ही जमा करा सेतूमध्ये, मग तो सेतूवाला तुम्हाला पंधरा एक दिवसांनी देणार SEBC सर्टिफिकेट, त्याच्यानंतर तो पोरगा एनसीएल काढणार, मग फॉर्म कधी भरायचं? ठीक आहे, म्हणजे हा विद्यार्थ्यांचा जो आक्रोश आहे याचा विचार सरकारनं करणं गरजेचं आहे. एक गोष्ट लक्षात घ्या, SEBC दाखले हे कधी देणार हे सरकारने डिक्लेअर करणं गरजेचं आहे. सेतूमध्ये ते मिळत नाही आहेत सध्या, किंवा ई सेवा केंद्रामध्ये ते मिळत नाहीयेत, किंवा आपले सरकार या पोर्टलवरती सुद्धा तुम्ही दाखवत नाहीये, तिथं देत नाहीयेत, समजतंय? मग तर त्या विद्यार्थ्यांना करायचं काय? SEBC मधून फॉर्म टाका, दहा टक्के जागा पण दिल्यात तुम्ही, सगळीकडे दहा टक्के जागा वेगळ्या करून दिलेल्या आहेत, पण त्याचा फायदा घेणार कोण? आणि याच्यात दुसरा महत्वाचा मुद्दा आहे, बऱ्याच विद्यार्थ्यांचा एक अजून प्रश्न असतो की सर मागचा जो SEBC सर्टिफिकेट आहे म्हणजे दोन हजार एकोणीसचा तो चालेल का नाही ते तरी सांगा, ते तरी विद्यार्थी फॉर्म भरू शकले असते, तर तेही चालणार नाहीये, बरोबर आहे. मग त्याच्यामुळे तुम्ही हे सर्टिफिकेट लवकरात लवकर विद्यार्थ्यांना देणं खूप गरजेचं असणार, ती प्रक्रिया सुरू करणं गरजेचं असणार आहे. विद्यार्थी त्याच्या पद्धतीनं बरोबर काढेल, पण वेळ खूप कमी आहे. फॉर्म भरण्याची तारीख एकतीस मार्च आहे, अजून तुमचं डिक्लेअर नाही की SEBC द्यायचं की नाही द्यायचं. जर द्यायचं नसेल तर मग आरक्षण कशासाठी दिलं? दहा टक्के आरक्षण पोलीस भरतीमध्ये का लागू केलं? हा पण एक प्रश्नचिन्ह आहे ना. आपण आपल्या पद्धतीने जाहिरात करून घेतोय निवडणुका आणि या सगळ्या गोष्टींची, पण त्याचा इम्पॅक्ट हा सर्वसामान्य विद्यार्थी मित्रावरती होतो, याचा विचार सरकारनं करणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट, मराठा समाजाला SEBC मध्ये टाकल्या कारणानं त्याला आता ईडब्ल्यूएस वापरणं सुद्धा शक्य नाहीये, कारण ईडब्ल्यूएस कोण वापरतो, ईडब्ल्यूएस कोणाला मिळतं? आता ईडब्ल्यूएस कोणाला मिळतं की जे ओपन कॅटेगरीमध्ये येतात, जे ओपन कॅटेगरीमध्ये येतात, ज्याला कोणताही मागास प्रवर्गामध्ये तो येत नाही किंवा ज्याला कोणत्याही पद्धतीचं आरक्षण मिळत नाही तो ओपन कॅटेगरीमध्ये आहे आणि तोच विद्यार्थी ईडब्ल्यूएस काढू शकतो. जसं आता ओबीसी वाला, एससी एसटी वाला, एनटीच्या प्रत्येक कॅटेगरीवाला, एसबीसी वाला कोणीही ईडब्ल्यूएस काढू शकत नाही. मग फक्त मराठा समाज आता याच्यामध्ये होता किंवा इतर जे काही छोटे मोठे अजून समाज आहेत त्याच्यातले त्या विद्यार्थ्यांना ईडब्ल्यूएस मिळत होते. आता तुम्ही मराठा समाजाला SEBC हे वेगळं आरक्षण दिल्या कारणानं तो सुद्धा मागास प्रवर्गामध्ये येतो, मग त्याच्यामुळे त्या विद्यार्थ्यांना ईडब्ल्यूएस वापरायचं का? जर त्याच्याकडे असेल आणि त्यांनी फॉर्म जर भरला ईडब्ल्यूएस मधून तर पुन्हा परत भरती प्रक्रियेमध्ये आपल्याच माध्यमातून पुन्हा परत अडथळा किंवा ती समस्या निर्माण होणार. मग त्या विद्यार्थ्यांनी करायचं काय हे सरकार सरकारनं एक सरकारने भूमिका घेणं गरजेचं आहे त्या संदर्भामध्ये आणि ती माहिती विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवणं गरजेचं आहे की काय केलं पाहिजे, ईडब्ल्यूएस मधून फॉर्म भरणार की नाही भरणार, आणि भरलं तर तुम्हाला ते चालेल का? SEBC मध्ये मराठा समाज येत असताना जर ईडब्ल्यूएस मध्ये फॉर्म टाकला तर तुम्हाला चालेल का? ठीक आहे, असे कोणकोणत्या विद्यार्थ्यांना नक्की प्रॉब्लेम चालू आहेत त्यांनी कमेंटमध्ये आम्हाला नक्कीच सांगा. ठीक आहे, याच्यावरती सरकार काय भूमिका घेत आहे हे बघण्याची आता पुढची वेळ आपली. ठीक आहे, आता याच्यामध्ये जो काही SEBC संदर्भातला आरक्षणाचा सरकारचा सावळा गोंधळ सुरू आहे तो सरकारने कृपया थांबवावा. याच्यावरती त्यांनी लवकरात लवकर निर्णय घेऊन ही प्रक्रिया पुढे कशी विद्यार्थी करतील हे सरकारने त्याच्यासाठी नोटिफिकेशन काढावं किंवा ते एक माहिती एखाद्या परिपत्रकाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवावे. कारण पोलीस भरतीची प्रक्रिया ऑलरेडी पाच मार्च पासून सुरू झालेली आहे.
एकतीस मार्च पर्यंत आपण अर्ज करणार आहे, त्या तारखेपर्यंत जर विद्यार्थ्याकडे SEBC हा सर्टिफिकेट मिळतच नाहीये तर त्या आरक्षणाचा फायदा थोडी होणार आहे विद्यार्थ्यांना, नाहीच होणार ना. आणि परत फक्त एवढ्याच कागदपत्रावरती आपलं काम होतंय अशातला पण भाग नाहीये, त्याला पुढे जाऊन परत एनसीएल सुद्धा काढायचं आहे, मग त्या प्रक्रियेला वेळ सुद्धा लागतोय. मग तुम्ही ती भूमिका स्पष्ट करणं गरजेचं आहे. विद्यार्थ्यांमध्ये जो गोंधळ सुरू आहे तो गोंधळ थांबू शकतो. ठीक आहे, जी काही सरकारची भूमिका आहे त्यांनी ते स्पष्ट करणं गरजेचं आहे. आरक्षण तर तुम्ही दिलंय पण त्या आरक्षणाचा फायदाच जर विद्यार्थ्यांना होणार नसेल तर ते आरक्षण काय कामाचं. ठीक आहे, आपलं म्हणणं काय आहे ते सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक सुद्धा जरूर करा आणि नक्की शेअर करा, ही माहिती सरकारपर्यंत नक्की पोहोचली पाहिजे. ठीक आहे, आजचा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला जर नवीन असाल तर आपल्या Mission Maharashtra Police या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.